आरग रेल्वे स्टेशनमध्ये पोलीस असल्याची बतावणी करून वृद्धाला लुटणारा चोरटा जेरबंद, एक लाखाचा सोन्याचा ऐवज जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. आरग रेल्वे स्टेशन येथे एका वृद्धाला पोलीस असल्याची बातमी बतावणी करून त्याच्याकडील सोन्याचे दागिने लुटून पसार झालेला चोरटा अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडला. रेकॉर्डवरील आरोपी हा शंभर फुटी रोड चम चिन्मय पार्क कुपवाड परिसरात चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Lavate यांना गोपनीय माहिती मिळाली होती. पथकाने सापळा रचून अबुतालिब मुसा इराणी वय वर्ष अठ्ठावीस राहणार किर्लोस्करवाटी तालुका पलूस जिल्हा SANGLI याला ताब्यात घेतले असून त्याच्या खिशातील सोन्याची चैन व अंगठी गुंडाळलेली मिळून आली. एक महिन्यापूर्वी आरग तालुका मिरज येथे रेल्वे स्टेशन रोडवर एका वयोवृद्ध इसमास तो स्वतः पोलीस असल्याची बतावणी करून त्याच्या अंगावरील सोन्याचे दागिने हातचलाखी काढून करून घे काढून घेतले होते. त्यांनी स्वतःच ही कबुली दिली आहे. अबू तालिब मुसा इराणी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून एक लाख चार हजार चारशे रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable constable Biroba Narale, Sagar Lavate, Nagesh Kharat, Sandeep Gurav, Machhindra Berde, Amar Narale यांनी केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Arag, Sangli.